पुणे जिल्ह्यामध्ये त्याचा फटका इंदापूर तालुक्याला जादा बसलेला आहे कारण का काही ठिकाणी एकाच दिवशी शंभर मिलीमीटरचा तीन दिवस लागोपाठ पाऊस झाल्यामुळं त्याचा फटका इंदापूर तालुक्याला बसलेला आहे सगळे वडे नाले तलाव खडकवासला कॅनल निराडावा कॅनल ह्याची पातळी वाढून हे कॅनल फुटलेले आहेत त्याचा फटका निर सलसर कट आपला खडकवासला कॅनल पण फुटलेला आहे तेव्हा त्याचा फटका निश्चित प्रकारे खालच्या शेतकऱ्यांना खालच्या वाड्याला मी त्याचा इतका फटका बसलेला आहे तालुक्यामध्ये खूप मोठं नुकसान हे इंदापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं आहे तिथं शेतजमीन वाहून गेलेली आहे मोटराचे पंप वाहून गेलेले आहेत मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत घरामध्ये सगळे रस्ते हे तुटलेले आहेत बांधारे सगळे वाहून गेलेले आहेत बांधाऱ्याची बांधाऱ्यामध्ये दुरुस्ती अनेक गोष्टीमध्ये इंदापूर तालुक्यामध्ये नुकसान जाईल त्याचा पंचनामा साधारणतः पंचनाम्याचं काम साधारणत सुरू आहे प्रथम दर्शनी जवळजवळ तीस गावाला त्याचा मोठा फटका हा तीस गावांना बसलेला आहे मी या आपल्या माध्यमातून सर्व इंदापूर तालुक्यातील शेतकरी असतील जे शेतमजूर त्यांच्या घरामध्ये गावामध्ये पाने त्यांच्या झोपड्या अक्षरशः ही लोकं सगळी शाळेमध्ये आलेली त्यांच्या जेवणाची खाण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे परंतु निश्चित प्रकारे हे नुकसान हे खूप मोठं नुकसान झालेलं आहे खरंतर हा काय कुणाचा दोष होता मानता येणार नाही कारण शेवटी निसर्गाची शक्ती खूप मोठी इतक्या इंदापूरला पूर्वी पाऊस व्हायचा परंतु एका दिवसाल्यानंतर दोन तीन दिवस पाहत नाही पण कंटिन्यू तीन दिवस पाऊस हा शंभर काही ठिकाणी शंभर मिलीमीटरच्या पुढं पडल्यामुळं ते खूप मोठं नुकसान हे झालेलं आहे निश्चित प्रकारे शासनाचे सगळे आमचे अधिकारी सगळे अधिकारी या बाबतीमध्ये ज्याचं ज्याचं नुकसान झालं आहे तो कुठलाही लाभार्थी कुठलाही शेतकरी गावातला एखादा आमचा नागरिक त्यापासून किंवा जे सार्वजनिक जे नुकसान झालं आहे त्या सगळ्यांची नोंद हे आमचे अधिकारी घेतील त्याचा ताबडतोब सगळ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं ज्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांचं सर्वात जे पंचनामे हे ताबडतोब करायला त्या बाबतीत त्यांनी सांगितलेले आहेत आज सगळी शासनाची सगळी टीम तिथं आमच्या बरोबर आहे त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो की जे नुकसान झालेलं आहे अजून नुकसानीचे पंचनामे डिटेल अजून आपल्याकडं काही गोष्टीमध्ये अजून दे, डिटेल आकडा यायचा आहे परंतु निश्चित आणि मला पण या माध्यमातून सगळ्या शेतकरी नागरिकांना एक आव्हान करायचं आहे ज्याचं ज्याचं नुकसान ज्याचं झालंय त्यांनी आपल्या गावातले सर्कल तलाठी ग्रामसेवक किंवा आमचे बी डीओ तहसीलदार खडक पाटबंधारा विभागाचे जलसंपदा विभागाचे अधिकारी जलसंधारण विभागाचे अधिकारी लाईट एम एस सी बीचे अधिकारी आरोग्य जे ज्या अधिकारी त्या सगळ्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा आणि त्यामध्ये आपलं काय नुकसान झालं आहे याची नोंद ही निश्चित प्रकारे घ्या आपण जर सहकार्य केलं तरच सरकार यामध्ये नोंद घेऊन निश्चित प्रकारे आपल्या लोकांना आपल्या सर्वांना त्याबद्दल शासनाच्या माध्यमातून मदत करता येईल हे आपल्या माध्यमातून माझ्या इंदापूर तालुक्यातील सगळ्या शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना मी सांगू इच्छितो आणि आज मी अजूनही आम्हाला खूप वीस पंचवीस गावाचा दौरा करायचा आहे आता तीन चार गावं झालेली आहेत नॅशनल हायवेमुळं भिगवणमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आज जिथं आपण मदनवाडी गावामध्ये उभा राहिलो त्या मदनवाडी गावामध्ये अचानक आता जुनी लोकं सांगतात की एवढा पाऊस कधीच पाडला नव्हता एवढा मोठा पूर कधीच या गावाला आला नव्हता जुनी लोकं सांगत आहेत तर निश्चित प्रकारे शेवटी हे निसर्गाचं संकट आहे शेवटी याला सामोरं तर गेलंच पाहिजे आणि यातनं आपल्याला काही गोष्टी शिकायला पण मिळतील यातनं आपण काय दुरुस्ती केली पाहिजे यातनं आपण काय केलं पाहिजे भविष्यामध्ये त्यामध्ये जर केलं तर निश्चित त्याचा फायदा होतो आणि मला शेतकऱ्यांना पण सांगायचं कुणी काय कुठं गटार अडवलं असेल कुठं कुणी काय अडवलं असेल तर बाबांना कुठे आता अडवू नका कारण का सरकार आता धडक मोहीम घेईल आणि धडक कार्यक्रम घेईल त्यामुळे निश्चित प्रकारे त्याचा त्रास विनाकारण तुमच्या चार दोन लोकांमुळं सगळ्या गावाला बसतो त्याचा फटका पण बघल्यामुळं तुम्हाला होईल असं कोणी करू नका रस्त्याच्या बाबतीमध्ये गटाराच्या बाबतीमध्ये कुणी कुणाची अडचण किंवा अडवणूक हे करू नका हे आजच्या आपल्या माध्यमातून सगळ्याला सांगतो आणि निश्चित प्रकारे सिंदापूर तालुक्यातला कुठलाही शेतकरी नागरिक या अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं त्यातनं वंचित राहणार नाही कृषी सहाय्यकांचा संप चालू आहे मग संपमध्ये पंचनाम्याचं कृषी सहाय्यक संप जर चालू असलं आमची दुसरी यंत्रणा आहे परंतु शेवटी हे नैसर्गिक संकट आहे त्यामुळे त्या बाबतीमध्ये ते, दे ते, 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 ते निश्चित एक सहानुभूतीचा वेगळा विचार या तर नक्की ते विचार करतील आणि या बाबतीमध्ये ते, ते सहकार्य करतील ओके थँक्यू